हमरापूर विभागाच्या अध्यक्षांनी मानले सर्वांचे आभार. जयेश पाटील.
अध्यक्ष, महाराष्ट्र अध्यक्ष अभय म्हात्रेजी होते व त्यांची पूर्ण टीम आणि मोठे नेते मंडळी, सर्व नेते मंडळी किंवा आमच्या हमरापूर विभागातली जी कमिटी किंवा त्यांनी सहकार्य केलं, त्यासाठी मी महाराष्ट्र हमरापूर विभाग अध्यक्ष म्हणून त्यांचं स्वतःच्या आभारी आहोत, त्यांचं ऋणी आहो आहे मी. त्यासाठी बघा तुमच्या आमच्यासाठी
पेण तालुक्यातील हमरापूर या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात गणपती कारखानदार आहेत. या भागामध्ये सुमारे साडेपाचशेच्या वरती कारखाने आहेत. तसेच हजारो कारागीर व महिला वर्ग काम करतात. पीओपीची बंदी मागील काही महिन्यांमध्ये होती, याची सर्व कारखानदार व कारागीर यांना भीती होती. पीओपीवरची बंदी जर हटली नाही तर काय होणार याचा मोठा उपासमारीचा फटका या विभागाला बसणार होता.
चिंता व्यक्त चिंता अशी होती की पी ओ पी बंदी चालू होती, पी ओ पी बंदी होईल ह्या सगळ्यांच्या खात्री होती की पी ओ पी बंदी झाल्यावर हे सर्व उदरनिर्वाहाचं जे साधन होतं ते पूर्णपणे ठप्प होऊन जाईल, हे आमच्या कारखानदाराच्या मनात भीती होती. ती भीती घालवण्यासाठी माननीय माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला जो दिलासा दिला आणि मंत्री महोदयांनी आम्हाला जे सपोर्ट केलं, सा सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहोत.
आज ह्या रोजंदारांना, रोजगार कारागिरांना खूप मोठा दिलासा मिळाला असेल ना त्याचा?
खूप मोठा दिलासा मिळाला आहे. त्यांचं रोजगार खूप वाचलं, आमचं रोजगार वाचलं खूप खूप मोठ्या प्रमाणात हे हमरापूर विभागाचं रोजगार होतं. जेव्हा आमच्याकडे सा साडेपाचशे कारखानदार आहेत आमच्या हमरापूर विभागामध्ये, हमरापूर विभागाचे साडेपाचशे कारखानदार आणि त्याच्यावरती हजारो कारखा का कारागीर आहेत त्याच्यावरती अवलंबून होते. त्यांचं सर्वांचं उदरनिर्वाहाचं साधन गेलं असतं.
या साधारण शेतीचं जे काय.
परंतु सर्व नेते मंडळी आणि माननीय मंत्री आशिषजी शेलार यांच्या प्रयत्नाने बंदी हटवण्यात आली. हमरापूर विभागाचे अध्यक्ष जयेश पाटील यांनी बोलताना सांगितलं की सर्व नेते मंडळींनी व महाराष्ट्राचे अध्यक्ष, हमरापूर विभागाचे सर्व कार्यकर्ते व नेते मंडळी यांच्या मदतीने सहकार्याने आज या कारखानदार व कारागीर यांनी माननीय मंत्री आशिषजी शेलार यांचे सत्कार करून हमरापूर येथे विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानले. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.